आणि ते आता चांगलं उगवतंय, नाही काय? म्हणून पेरणं खूप गरजेचं आहे. आणि माझ्या म्हणजे तुमच्याकडून सुद्धा बुवा आम्हाला ह्याच अपेक्षा जास्त आहे की तुम्ही सुद्धा जे पेरलेलं आहे ते असे जरा पुढे यायला पाहिजे, नाही का? आमच्याबरोबर सुद्धा कार्यक्रम त्यांचे व्हायला पाहिजे. म्हणजे असा माझा काय समजली हो? कशी कांती तुकतुकीत ना असं
ऊस काढ बाहेर.
धोका देगो महिना असो. या ठिकाणी अतिशय सुंदर भजनाची सुरुवात बुवाने सुद्धा केलेली आहे आणि त्याचप्रमाणे मी सुद्धा करण्याचा प्रयत्न करतोय मंडळी.
ताबक ताबक ताबक.
पण काय बुवाने सांगितलं की भजन, भजन म्हणजे काय, आणि भजनाचे बुवानी अक्षर तीन आहेत. बुवानी सांगितले ना, भजनाचे अक्षर तीन आहेत, भजावा, जपावा आणि नमावा, नाही का बुवा?
काढलंय.
बरोबर ना? भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे नमावा. मंडळी आज भजनाची व्याख्या जरी बुवानी शब्द जरी सांगितलं, अक्षर तीन आहेत, पण व्याख्या खूप बदलली आहे, व्याख्या खूप बदलली आहे.
पुढेच बस.
कारण आज हा जमाना 2020चा, म्हणजे आम्ही हा अगदी म्हणावा तर हा 2020 म्हणजे क्रिकेटचं त्याचं नाव आहे, ते सुद्धा आमच्या या भजनाला लागलेलं आहे बुवा सध्या. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं की भजनाचे आता प्रत्येकाला बुवानी सांगितलं की हौशे गौशे नवशे सगळे या ठिकाणी आहेत. पण या ठिकाणी बुवा आज एवढ्या म्हणजे चव्हाट्यावरची वारी म्हणतात ना की रस्त्यावरची नाक्यावरची वारी असो सुद्धा बुवा एक मंडळ बुवा, एक बुवा एक पब्लिक आपलं चल बुवा पेटव बुवा शेलव असं म्हणत नाही बुवा. हे आमच्या देवगडची शान आहे. एकदा जोरदार आमच्या देवगड थंय टाळ्या वाजवल्या होत्या, नाही काय? तुम्ही आपल्या अलिबागला गेलास तकडे आणि काय तर कोणी बुडा घात घालू सांगलं आणि कोणी दा हा मग तुम्ही 40 रुपये त्याका परत दिलास <clears throat> दिलास ना, आणखी त्याका आणखी देऊ होते 40 म्हणजे खूपच कमी दिलास तुम्ही. <laughs> पण बुवा हे असे पब्लिक आम्हाला भेटत असतात, पण आपण काय करावं हे आपल्याला समजलं पाहिजे बुवा, नाही का? आणि हे तुम्हाला सांगण्या एवढा बुवा नक्कीच मोठा नाही, पण हे डबलबारीच्या माध्यमातून बुवानी सांगितलंय की काही गोष्टी असतात, अति तेथे माती, अति तेथे माती बुवानी सांगितलं. आणि खरं गोष्ट आहे मंडळी, कुठलीही गोष्ट आपण अति केली, कुठलीही गोष्ट आपण अति केली माती ही नक्कीच होते, बरोबर ना?
पिंगा होता.
कुठली गोष्ट आपण अति केली माती ही नक्कीच होते. पण नामस्मरण फक्त अशी एक गोष्ट आहे मंडळी, नामस्मरण फक्त अशी एक गोष्ट आहे की जी अति केली की आयुष्याचं मात्र सोनं होतं, आयुष्याचं मात्र सोनं होतं. ही ताकद या नामस्मरणामध्ये बघा मंडळी. आज तुम्ही आम्ही कोण कुठचे पण कुठे एकत्र आलो तर या भजनामुळे एकत्र आलो. आमचे भरणीचे बुवा कुठे कुडाळ भरणी रवतक खै धैसर मुंबईत आणि इल्या धैसर, कशामुळे तर नामस्मरणामुळे, बरोबर ना बुवा? आणि आज हे नामस्मरण आहे मंडळी बोलण्यासारखे.
मुंबईत असतात.
अरे भजन भजन सोपे परी आहे कठीण, भजनाची ताकद बघा मंडळी. अरे भजन भजन सोपे परी आहे कठीण, घाव सोसल्या विनारे नाही येत देवपण. घाव सोसूचे लागतात आमका, घाव सोसूचे लागतात, भात खाताना विचार करूचो लागता बघा, तरी एवढं मारलं नाही आळा हॉटेलमध्ये, शुगरचो त्रास हा, पण तोंडार ताबो नाही ना या माणसाचो.
हा नाही सांगा, हो नाही म्हणून सांगा, नाही हा शुगर त्रास, मग तरी पण भात केवढं खाला बघलंय मी.
ह्याच्यात बघ.
नको खाऊ नको खाऊ, तुमची आमका गरज हा. काय समजली हो? तुमची आमका गरज आहे, त्यामुळे एवढ्या जास्त काय खायचं राहावं नको. मी पण तेवढं तुमचं भावच आहे, मागा साधारण कमी आहे तुमच्यापेक्षा. हा असो. अतिशय सुंदर रूपाचा भंग सुद्धा बुवानी विलंबित अगदी घेतलेला आहे.
बतावणी नाही रे.
मी सुद्धा या ठिकाणी रूपाचा भंग घेतोय, जेणेकरून गजराला वेळ जास्त मिळेल आम्हाला आणि संपूर्ण भजन होईल. म्हणजे अगदी गवळणीपर्यंत कवालीपर्यंत तुमचं जर मत असेल तर भारुडापर्यंत पण होईल. आमचे चव्हाणबुवा भारुड अगदी अतिशय सुंदर सांगतात, त्यामुळे भारुडापर्यंत पण होईल बारी. फक्त तुम्ही आहे थांबा राहा आणि फक्त तुमच्या टाळ्यांचा प्रतिसाद. हळूहळू टाळे तुमचे ना कमी वाटतात माका. हा ह्या माणसाची जोरदार टाळी हा. हा ठीक आहे, चला रूपाचा भंग या. तर भजनात सांगतो की अरे भजन भजन सोपे परी आहे कठीण, घाव सोसल्या विनारे नाही येत देवपण. अरे भजन भजन नाम देवाने ते केले. अरे भजन भजन नाम देवाने ते केले. काय केले नामदेवाने? एका देवळात गेले आणि भजन करू लागले. भजन करू लागले, पुजारी होते, त्यांनी काय केलं, ए तुझं हे काम नाही, तू उठ चल पाटल्या जरा. पहिली लोक अशी असायची, आम्ही लहान असायचे ना, आम्ही गेलो ना भजना किंवा हे तू काय जमत नाही, टाळा घात लावू नको, चकी घात लावू नको, ही पहिली लोक असायची नाही का. पण अरे भजन भजन नामदेवाने ते केले, दगडाचे बनवून टाळ. काय केलं? दगडाचे टाळ बनवले. तेव्हा पेटी बिटी पखवाज काही गरज नसते नामस्मरणाला. हे फक्त माध्यम आहे मंडळी, हे फक्त माध्यम आहे. दगडाचे बनवून टाळ देऊळ उलटे फिरविले. म्हणजे एवढं त्याचं तन्मय, एवढं त्याचं तन मन लावून ते भजन त्या पांडुरंगाचं केलं आणि पांडुरंगाला काळजी पडली आणि ते प्रत्यक्षात देऊळ उलटं फिरवलं ते पांडुरंगाने. बघा ही हरिनामाची ताकद असते बघा. कारण हे सांगणं हे खूप सोपं आहे, पण आचरणात आणणं हे खूप मोठी गोष्ट आहे बघा मंडळी. म्हणून नामस्मरण हे खूप मोठी गोष्ट आहे. आज सांगतो ना की जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मोजन्मी आम्ही म्हणजे ह्या जन्माचं मी जर गोठणकर बुवा पेटीवर बसता तर ह्या जन्माचा माझा पुण्य नाही, तर माझ्या वाडवडिलांचा जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. मंडळी नामस्मरण हे आपल्याला पर्याय नाही. आज एवढं झालं तरी अजून आम्ही हे भजन ठेवतो, याचं कारण ते आहे की नामस्मरणाचं महत्त्व आपल्या प्रत्येकाला कळलं पाहिजे, कळण्यापेक्षा वळलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण माऊलीने सांगितलं की देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधी येल्या. क्षणभर का असे ना, पण तो क्षण असेल तो त्या भगवंताच्या चरणी लागला पाहिजे बघा मंडळी. म्हणून या ठिकाणी रूपाचा भंग ठेवतोय बघा कसा तो.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांड ना.
ह्याचा काय चालू करत नाही यार.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी, गोंधळाला उभा गोंधळी, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, भवानीचा, भवानीचा. रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, लोचनी, लोचनी,
पोरगी खंय गेले विचारता.
सुख झाले झाले ओ साजणी, सुख झाले झाले ओ साजणी, सुख झाले झाले ओ साजणी, तो हा तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव माधव बरवा
पाहता पाहता लोचनी,
लोचनी
पाहता पाहता लोचनी,
लोचनी
पाहता पाहता लोचनी.
बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी, बहुता
सुकृताची जोडी, सुकृताची जोडी,
जोडी बहुता सुकृताची जोडी. आ आ तेरा आ आ जोडी जोडी जो जो बहुता सुकृताची जोडी,
बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी.
जोडी म्हणून विठ्ठली विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली विठ्ठली आवडी आवडी.
विठ्ठली विठ्ठली आवडी, विठ्ठली विठ्ठली आवडी.
सुख झाले झाले ओ साजणी, सुख झाले झाले ओ साजणी.
पाहता पाहता लोचनी, पाहता पाहता लोचनी, पाहता पाहता लोचनी.
लोचनी सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर,
देवीवर.
सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर,
सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर,
सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
सुख झाले झाले ओ साजनी, सुख झाले झाले ओ साजनी.
पाहता पाहता लोचनी, पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता, रूप पाहता पाहता, रूप पाहता पाहता लोचनी.
ओ